एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संघ कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन. संस्कृती संवर्धक मंडळ यवतमाळद्वारे पुसद शहरात सर्वांच्या सहकार्याने संघ कार्यालय भवनाचे निर्माण कार्य पूर्ण झाले आहे. या भवनाचा लोकार्पण सोहळा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता संघ कार्यालय रामनगर पुसद येथे संपन्न होणार आहे. श्री देवनाथ मठ, श्री क्षेत्र अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावतीचे श्रीनाथ पीठाधीश्वर आचार्य जितेंद्रनाथ महाराज आशीर्वाद प्रदाता म्हणून तर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ प्रांत संघचालक दीपक तामशेट्टीवार व प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य भैया जोशी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवावी असे आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पुसद जिल्हा संघचालक डॉक्टर पंकज भारतलाल जयस्वाल तसेच यवतमाळ विभाग संघचालक तथा संस्कृती संवर्धक मंडळ यवतमाळचे अध्यक्ष विजय कोशटवार यांनी केले आहे.